सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
अभिजीत आपटे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उद्योग विभाग प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती. श्री चैतन्य जोशी. महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय सुभाषदादा मालपाणी यांच्या उपस्थितीत आज अभिजीत आपटे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार उद्योग विभाग प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उद्योग विभागातर्फे नियुक्तीपत्र देण्यात आलंय. महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुभाषजी मालपाणी साहेब व पश्चिम महाराष्ट्राचे आमचे सहकारी श्रीकांतजी कदम, श्री राजाराम विठ्ठलराव सातपुते पश्चिम महाराष्ट्र विभागीय उपाध्यक्ष, प्रवीण बाळासो जगताप पश्चिम महाराष्ट्र विभागीय सरचिटणीस यांना नियुक्तीपत्र देण्यात आलंय. श्री चैतन्य जोशी पश्चिम महाराष्ट्र उद्योग विभाग यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उद्योग विभाग कार्यपद्धती आणि ग्रामीण उद्योग विकास यावर चर्चा केली. मावळ तालुक्याचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांनी अभिजीत आपटे यांच्यातील नेतृत्व गुण हेरून उद्योग विभागावर घेण्यासाठी शिफारस केली असली तरी अभिजीत आपटे यांचा औद्योगिक क्षेत्रातील अभ्यास, कृषी प्रक्रिया उद्योगातील सखोल ज्ञान, सरकारी अनुदान योजनांची माहिती यावरील प्रभुत्व मुलाखतीमधून लक्षात घेऊन अभिजीत आपटे यांच्यावर नियुक्तीवर शिक्कामोर्तब केलंय. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क, वृत्तपत्र.